Ujjain महाकालेश्वरची जगप्रसिद्ध भस्म आरती. Ujjain, ज्याला उज्जैनी म्हणून ओळखले जाते, हे मध्य प्रदेशातील एक प्राचीन आणि पवित्र शहर आहे. हे शहर शिप्रा नदीच्या काठी वसलेले आहे आणि महाकालेश्वर ज्योतिर्लिंगासाठी प्रसिद्ध आहे, जे भगवान शिवाच्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. उज्जैनचा इतिहास खूप जुना आहे आणि तो अनेक पौराणिक कथांशी जोडलेला आहे. असे मानले जाते की भगवान शिव येथे महाकाल रूपात वास करतात आणि तेच या शहराचे संरक्षक आहेत. Ujjain हे राजा विक्रमादित्यच्या राज्याची राजधानी होती असेही म्हटले जाते, ज्याने आपला न्याय आणि शौर्यासाठी ओळख होती. विक्रमादित्यच्या दरबारात कालिदास यांसारखे महान कवी आणि विद्वान होते. काळभैरव मंदिर हे उज्जैनमधील आणखी एक महत्त्वाचे मंदिर आहे, जिथे देवतांना मद्य अर्पण करण्याची अनोखी परंपरा आहे. प्राचीन काळी Ujjain नगरीत वेदप्रिय नावाचा एक धर्मनिष्ठ ब्राह्मण राहत होता. तो आणि त्याचे चार पुत्र देवप्रिय, मेधावी, सुकृत आणि धर्मवाही हे भगवान शंकराचे परमभक्त होते. ते नित्यनेमाने पार्थिव शिवलिंगाची पूजा आणि आराधना करत असत. त्याचवेळी दूषण नावाचा एक अत्यंत क्रूर आणि बलवान राक्षस होता. त्याला ब्रह्मदेवाकडून वर मिळाला होता, ज्यामुळे तो खूप उन्मत्त झाला होता आणि त्याने लोकांवर खूप अत्याचार सुरू केले होते. दूषण राक्षसाने Ujjain नगरीत धार्मिक कार्य, यज्ञ आणि पूजा थांबवून दिली. तो लोकांना मारहाण करून त्रास देऊ लागला. त्याने शिवभक्तांनाही शिवपूजा न करण्यासाठी धमकावले. या राक्षसाच्या त्रासाला कंटाळून Ujjain नगरीतील नागरिकांनी आणि वेदप्रिय ब्राह्मणाने आपल्या कुटुंबासह महाकालेश्वराचे नामस्मरण सुरू केले. जीव वाचवण्यासाठी सगळे लोक एकत्र येऊ लागले. भगवान शंकराच्या मूर्तीसमोर ध्यानस्थ बसले आणि त्यांची आराधना करू लागले. भक्तांच्या आर्तहाकेने आणि त्यांच्या अखंड भक्तीमुळे भगवान शंकर त्या ठिकाणी महाकाल रूपात प्रकट झाले. त्यांचा क्रोध इतका प्रचंड होता की त्यांच्या एका हुंकाराने दूषण राक्षस जळून भस्म झाला. दूषण राक्षसाचा वध झाल्यामुळे Ujjain नगरीतील लोकांचा आनंद गगनात मावेनासा झाला आणि शांतता पसरली.
दूषण राक्षसापासून मुक्त झाल्यावर सर्व शिवभक्तांनी आणि वेदप्रिय ब्राह्मणाने भगवान शंकरांना विनंती केली, हे देवाधिदेवा, आपण याच ठिकाणी कायमस्वरूपी निवास करून ह्या नगरीचे आणि आम्हा भक्तांचे रक्षण करावे. भक्तांची ही निस्सीम भक्ती पाहून भगवान शंकरांनी त्यांची प्रार्थना मान्य केली. त्यांनी स्वतःला त्याच ठिकाणी तेजाच्या लिंगाच्या ज्योतिर्लिंग रूपात स्थापित केले. तेव्हापासून भगवान शिव उज्जैनमध्ये महाकालेश्वर म्हणजेच कालाचेही देव म्हणून वास करतात आणि आपल्या भक्तांचे अकाली मृत्यूपासून आणि संकटांपासून रक्षण करतात अशी श्रद्धा आहे. भस्म ही महाकालेश्वर आरतीतील सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. यामागे एक गहन आध्यात्मिक तत्त्वज्ञान दडलेले आहे. भस्म हे वैराग्य आणि नश्वरतेचे प्रतीक आहे. भगवान शिव हे स्मशानवासी आहेत. ते स्वतःच्या शरीरावर भस्मलेपन करतात, कारण ते दर्शवते की जगात केवळ एकच गोष्ट सत्य आहे आणि ती म्हणजे मृत्यू. महाकालेश्वर म्हणजे काळ आणि मृत्यूचे देव. भस्म आरती हे दर्शवते की भगवान शिव हे मृत्यूवरही विजय मिळवणारे आहेत. भस्म हे भौतिक जीवनाचा अंत आहे आणि हे भस्म अंगावर लेपन करून शिवभक्त आणि संसारी जीवनाचे बंधन तोडतात. भस्म हे शरीराला शुद्ध करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर ठेवते. पूर्वीच्या काळी ही भस्म आरती चिताभस्मने केली जात होती. चिताभस्म या भस्मासाठी विशिष्ट वेळेत म्हणजेच पहाटेच्या वेळी चितेची, मनुष्याच्या अंतिम संस्कारानंतरची राख आणली जात असे आणि तिचा उपयोग केला जात असे. यामुळेच ही आरती इतकी रहस्यमय मानली जाई. सध्याचा नियम. आता कायद्याच्या नियमांमुळे चिताभस्माचा वापर पूर्णपणे थांबवण्यात आला आहे. सध्या ही आरती कपिला गाईच्या शेणापासून तयार केलेल्या विशेष गोबर भस्माचा वापर करून केली जाते. या भस्माला वैदिक पद्धतीने तयार केले जाते आणि ते चिता भस्माएवढेच पवित्र मानले जाते.